भारतीय हवामान खात्यानं सांगितल्याप्रमाणे मान्सूनचं महाराष्ट्रात आगमन झालेलं आहे. मान्सूनची सद्यस्थिती काय आहे, मान्सून महाराष्ट्र कधी व्यापणार आहे, एकंदरीत शेतकऱ्यांच्या पेरण्या कधी सुरू होणार आहे, हे थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. सहा जून दोन हजार चोवीस रोजी मान्सून हा कर्नाटकासह आंध्र प्रदेशचा काही भाग काबीज करत त्या ठिकाणी दक्षिण कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग त्या ठिकाणी त्या पावसानं, त्या मान्सूननं प्रवेश केलेला आहे. तर मध्य महाराष्ट्रामध्ये सोलापूरच्या त्या भागामध्ये तो पाऊस प्रवेशित झालेला आहे. एकंदर मान्सूनची प्रगती चांगली आहे आणि त्या मान्सूनला वातावरण हे अनुकूल आहे. आता सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे जोपर्यंत मान्सून विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशपर्यंत जात नाही तोपर्यंत महाराष्ट्र संपूर्ण व्यापला जात नाही. आता तिथपर्यंत जाण्यासाठी दहा जून पर्यंत मान्सून जाऊ शकतो. मग त्यामध्ये सोलापूर, सांगली, दक्षिण पुणे, दक्षिण नगर, त्यानंतर तुमचं जालना, बीड, लातूर आणि हे जे नऊ आठ नऊ जिल्हे आहेत त्या नऊ जिल्ह्यांच्या सभोवतालचा परिसर, अशा पद्धतीचा मान्सून हा दहा ते पंधरा जून पर्यंत त्या ठिकाणी व्यापण्याची आणि तिथपर्यंत पोहोचण्याची शक्यता जाणवते. आता मान्सून ज्या दिशेनं चालला तर त्या दिशेला पुढे वळीव स्वरूपाचा पाऊस पडत असतो. म्हणजे एकंदर आपण जर बघितलं तर गोव्यामध्ये मान्सून असला तर कोकणामध्ये त्या ठिकाणी वारे व्हायला लागतात किंवा पाऊस पडायला लागतो, वातावरण निर्मिती होते. अगदी त्या पद्धतीनं जर मान्सून येत असेल तर पुढं वळीव स्वरूपाचा पाऊस, वारंवार अशा पद्धतीचे संकेत आपल्याला मिळत असतात, परंतु ते संकेत पाहिजे तसे सध्या मिळत नाहीयेत. त्यामुळं मान्सूनची प्रगती तर होतीये, परंतु मान्सूनचं जे दमदार आगमन व्हायला पाहिजे होतं ते दमदार आगमन होताना दिसत नाही. एकंदर सोप्या भाषेत सांगायचं झालं तर पंधरा जून पर्यंत संपूर्ण महाराष्ट्र मान्सून त्या ठिकाणी व्यापू शकतो. आणि शेतकऱ्यांसाठी सांगायचं झाल्यास तर पंधरा ते एकवीस जूनच्या दरम्यान शेतकऱ्यांच्या पेरण्या त्या ठिकाणी होऊ शकतात. भारतीय हवामान खात्यानं सांगितल्याप्रमाणे हा अंदाज मी तुम्हाला सांगितलेला आहे. मी हवामान अभ्यासक नाही, स्वयंघोषित हवामान तज्ज्ञ नाही. भारतीय हवामान खात्यावर शेतकऱ्यांनी विश्वास ठेवावा. त्यांनी सांगितल्याप्रमाणे एकतीस ते तीस मेच्या दरम्यान केरळमध्ये मान्सून येणार होता, तो आला. त्यानंतर त्याचं मार्गक्रमण भारतीय हवामान खात्यानं सांगितल्याप्रमाणे सुरू आहे. हे जे बाकीचे लोक आहेत हे सुद्धा तिथनंच अपडेट घेतात आणि तुमच्यापर्यंत पोहोचवतात. त्यामुळे आपण भारतीय हवामान खात्यावर विश्वास ठेवावा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. पुढच्या अपडेट या चॅनलच्या माध्यमातून दिल्या जाईल, त्याकरता चॅनल सबस्क्राईब करा, साईडला सर बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil.